नमस्कार, आज मी बनवणार आहे आवळ्याची मस्त चटपटीत अशी चटणी. तर ही चटणी बनवायला अतिशय सोपी तर आहेच, पण खूपच छान चवीला देखील लागते. आणि ह्या आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळे अशा प्रकारची चटणी जर तुम्ही करून खाल्ली ना तर अतिशय चविष्ट तर होतेच, सोबतच याचं आरोग्यसुद्धा चांगलं राहते आणि आवळे खाल्ल्याने आपली पचनक्रियासुद्धा सुधारते. तर पटकन सुरू करूयात आपण ही मस्त छान अशी चटपटीत चटणीची रेसिपीला. तर इथं मी चटणी बनवण्याकरिता आवळे घेतलेले आहेत आणि आवळे पाहू शकतात मस्त छोटेच आहेत, जास्त मोठे नाही, अगदी मध्यम आकाराचे असे मी आवळे घेतलेले आहेत. आणि ह्या आवळ्यांना स्वच्छ पाण्याने आपल्याला 1-2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला सुरीने यांना ना कट करून घ्यायचं. तर इथं आपण अजिबात वाफवायची गरज नाही, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. तर पाहू शकतात अशा प्रकारे मी ना इथं कट करून घेतलेले आहेत. मस्त त्या आवळ्यांना चिरा असतात ना, तिथं चिरा मारून घेतल्या की पटकन अशा ह्या मस्त आवळे निघतात, म्हणजे जास्त जोर लावायची सुद्धा गरज नाही. अगदी मस्त असे आवळे आपले आणि आवळे रसरशीत असल्यामुळे हे ना पटकनसुद्धा निघले जातात. तर अशा प्रकारे मी ना तुकडे करून घेणार आहे, याच्यापेक्षा जाड किंवा जास्त बारीकसुद्धा नाही. अशाच प्रकारे मी सगळ्या आवळ्यांचे मस्त इथं तुकडे करून घेणार आहे. तर सध्या तर बाजारात भरपूर प्रमाणात आवळे यायला लागलेले आहेत, म्हणून आपण वेगवेगळे प्रकार असे आवळ्यांचे तर बनवतच असतो. पण अशा प्रकारची जर तुम्ही चटणी करून बघितली ना तर ही चटणी तुम्हाला आहेत ना 10 ते 15 दिवस अजिबात खराब होत नाही. तुम्ही जास्त प्रमाणात जरी बनवली ना तरीसुद्धा ही चटणी मस्त अशी चवीलासुद्धा खूप छान लागते आणि टिकायला भरपूर अशी 15 ते 15 दिवस आरामात टिकते. तर अशाच प्रकारे ना पाहू शकता मस्त मी अशी ह्या बिया आपल्याला काढून घ्यायचे. तर हा आवळा आहे ना थोडासा तुरट असतो, त्याच्यामुळे याचा तुरटपणा कसा कमी करावा त्याच्यासाठी सुद्धा मी इथं एक छोटीशी टिप्स सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. तर अशाच पद्धतीने पाहू शकतात मी मस्त आपले पटपट असे हे आवळे ना चिरले जात आहेत. तर इथं पाहू शकतात अशा पद्धतीने मी इथं सर्व चिरून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच इथं चटणी बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की याच्यात आहे ना 1 चमचाभर इथं मी घेतलेली आहे मोहरी आणि 1 चमचा इथं टाकून घेते मी जिरं. व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये छान असं मस्त फुलून घ्यायचं आहे याला. आता लगेचच याच्यात आहे ना मी लसूण टाकून घेणार आहे आणि अगदी थोडंसं अद्रक टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडं जाडसरच चिरून घेतलेलं आहे, जास्त आपल्याला बारीक करायची नाही, कारण आपण हे ना मिक्सरलाच फिरवून घेणार आहे, त्याच्यामुळे ना थोडं अख्खे घेऊ शकतात किंवा असे तुकडे करून टाकले तरीसुद्धा चालतात. आणि इथं मी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. मी थोडीशी ना ही चटणी तिखटच बनवणार आहे.
आणि त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित अशा तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे ह्या मिरचींचा जो कच्चेपणा आहे ना तो निघायला पाहिजे. तर इथं पाहू शकतात मिरच्यासुद्धा मी थोड्या मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत, कारण की ना आपल्याला ह्यासुद्धा मिक्सरला फिरवायच्या आहेत, त्याच्यामुळं अशा चिरून घेतल्यात तरीसुद्धा चालतं. तर आता आपण हे ना याच्यात जे चिरून घेतलेले आवळे ना ते आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित आपले हे जे मिरची आणि लसूण अद्रक आपण टाकलं आहे ते सगळ्या आवळ्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर ही चटणी ना तुम्ही असंच कच्चेच जरी मिक्सरला फिरवून घेतले ना तरीसुद्धा चांगली लागते, पण जर अशा पद्धतीने केली ना एकतर हे आवळे शिजलेले असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा तुरटपणा कमी झालेला असतो. तर याच्यात ना मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथं मी घेतलेले एक चमचाभर साखर. तर साखर याच्यासाठी की जो आवळ्यांचा जो तुरटपणा आहे ना तर तो कमी होतो बऱ्याचशा प्रमाणात आहे ना. साखर घातल्याने याचा आवळ्याचा जो तुरटपणा आहे ना तर तो कमी होतो. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला आवळे शिजूस तोपर्यंत याची वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. पाणी टाकायची अजिबात गरज नाही, कारण ह्या आवळ्यांमध्ये ना भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्याच्यामुळे ना पाणी टाकायची अजिबात गरज लागत नाही. अशा पद्धतीने छान असे आपले आवळे ना मस्त शिजून गेलेले आहेत. तर इथं पाहू शकतात मस्तच आपले हे आवळे छान असे शिजून झालेले आहेत. म्हणजे व्यवस्थित आपले हे आवळे शिजले गेले की चटणीसुद्धा खूप छान चवीला लागते. तर आता मी ना हे सगळ्यात शेवटी ना याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची भरपूर अशी कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकून बघा खूप छान ह्या चटणीला ना चव येते, त्याच्यामुळं मी भरपूर अशी इथं कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित आपली ही कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आणि मी लगेच इथं गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला ना हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि हे आवळे पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला याची मस्त अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता थंड झालं व्यवस्थित, जास्त गरम नाही आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यात मी हे टाकून घेणार आहे आणि याची आपल्याला मस्त अशी जाडसर चटणी करून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही, ती अगदी पेस्टसारखी होते, थोडी ना म्हणजे दरदरीतच आपल्याला ठेवायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने छान अशी मस्त आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे, थोडी जाडसरच मी ठेवलेली आहे. तर ही चटणी ना तुम्ही खलबत्त्यातसुद्धा करून घेऊ शकतात, कारण आपले हे आवळे शिजलेलेच असतात, त्याच्यामुळे छान असे मस्त आहे ना ठेचले जातील. तर आवळ्यामध्ये ना भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळे ना सर्वांनीच हे आवळे खायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे जर तुम्ही चटणी बनवून खाल ना तर खूप छान चवीला तर ही चटणी होतेच, पण याच्यासोबतच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहते, याच्याने पचनक्रिया सुधारते. आवळ्या खाल्ल्याने खूप छान फायदे असतात आणि बाजारात भरपूर प्रमाणात आवळे यायला लागले, त्याच्यामुळं आपण वेगवेगळे प्रकार तर बनवतच असतो, पण अशा प्रकारे जर तुम्ही चटणी करून खाल्ली ना तर खूप छान चवीला तर होतेच, पण ह्या चटणी खाल्ल्याने आरोग्यसुद्धा चांगलं राहते. त्याच्यामुळे अशी आरोग्यदायी चटणी तुम्ही देखील बनवा अगदी घरच्या.